नमस्कार. कधी विचार केलाय की आपली वाढणारी लोकसंख्या आणि आपली पृथ्वी यांचं नातं अगदी तारेवरच्या कसरतीसारखं आहे? जरा जरी तोल गेला तरी सगळंच बिघडतं. आज आपण याच नाजूक संतुलनाबद्दल बोलणार आहोत. हे समजून घेणं आपल्या सगळ्यांच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग या विषयात जरा खोलवर जाऊया.
बघा, आपण सुरुवात करणार आहोत लोकसंख्या आणि पर्यावरणाच्या अगदी मूलभूत संबंधापासून. त्यानंतर आपण बघू की ही वाढ मोजतात कशी, त्याचं विज्ञान काय आहे. मग आपण लोकसंख्येची रचना आणि लोकांच्या स्थलांतरामागची कारणं शोधू आणि सगळ्यात शेवटी या सगळ्यात संतुलन साधण्याचं जे मोठं आव्हान आहे त्यावर आपण चर्चा करू.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. इथे आपण या विषयाची मूळ संकल्पना आणि नेमकी समस्या काय आहे हे समजून घेऊ.
हे बघा, जेव्हा लोकसंख्या वाढते तेव्हा त्याचा थेट परिणाम आपल्या आजूबाजूच्या पर्यावरणावर होतो. जास्त घरं बांधायला लागतात म्हणजे जंगलं तोडली जातात, जास्त उद्योग चालतात म्हणजे प्रदूषण वाढतं आणि हो, जास्त लोक म्हणजे पाणी, अन्न, ऊर्जा या सगळ्या नैसर्गिक संसाधनांवर प्रचंड ताण येतो. शहरांमधली गर्दी आणि वाहतुकीची समस्या तर आपण रोजच अनुभवतो, नाही का?
तर जेव्हा आपण लोकसंख्या असं म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ अगदी सोपा आहे. म्हणजे एका विशिष्ट जागेत, मग ते शहर असो, राज्य असो किंवा देश असो, तिथे राहणाऱ्या लोकांची एकूण संख्या.
आणि पर्यावरण म्हणजे काय? तर फक्त झाडं, डोंगर किंवा नद्या नाहीत, तर प्रत्येक सजीव आणि निर्जीव गोष्ट ज्या एका अदृश्य जाळ्याने एकमेकांशी जोडलेली आहे, ती संपूर्ण व्यवस्था म्हणजे पर्यावरण.
मग थोडक्यात काय, तर या पहिल्या भागाचं सार इतकंच आहे की माणसाचा विकास आणि निसर्गाचं आरोग्य यांच्यात एक योग्य तोल साधणं हे आजच्या काळातलं सगळ्यात मोठं आव्हान आहे.
आता वळूया आपल्या दुसऱ्या भागाकडे. कुठल्याही समस्येवर उपाय काढण्याआधी ती समस्या नेमकी किती मोठी आहे हे मोजावं लागतं, बरोबर? चला तर मग लोकसंख्या वाढीच्या मोजमापाचं विज्ञान समजून घेऊया.
यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं मोजमाप म्हणजे जन्मदर. याचा अर्थ एका वर्षाच्या काळात दर हजार लोकांमागे किती नवीन बाळं जन्माला येतात तो आकडा. आणि याच नाण्याची दुसरी बाजू म्हणजे मृत्यूदर. म्हणजे त्याच एका वर्षात दर हजार लोकांमागे किती लोकांचा मृत्यू होतो ती संख्या.
आता खरी गंमत बघा. जेव्हा आपण जन्मदरातून मृत्यूदर वजा करतो तेव्हा आपल्याला मिळतो नैसर्गिक वाढीचा दर. आणि हा दर जितका जास्त असतो तितक्या झपाट्याने देशाची लोकसंख्या वाढत जाते.
आणि ही एक संकल्पना खूप महत्त्वाची आहे, वहन क्षमता किंवा कॅरिंग कॅपॅसिटी. समजा एका नावेची वजन वाहून नेण्याची एक मर्यादा असते, त्यापेक्षा जास्त वजन टाकलं तर नाव बुडणार. तसाच आपल्या पृथ्वीच्या प्रत्येक प्रदेशाची लोकसंख्येचा भार सोसण्याची एक मर्यादा असते. हीच ती पर्यावरणाची लक्ष्मण रेषा.
बरं, आतापर्यंत आपण लोकसंख्या मोजायची साधनं पाहिली. आता तिसऱ्या भागात या आकड्यांच्या पलीकडे जाऊन त्यामागची गोष्ट समजून घेऊ. लोकसंख्या कशी वाढते, तिची आतून रचना कशी असते आणि लोक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी का जातात.
साधारणपणे कुठल्याही देशाची लोकसंख्या या चार टप्प्यांमधून प्रवास करते. पहिल्या टप्प्यात आरोग्यसेवा फारशा नसतात, त्यामुळे जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही जास्त असतात, म्हणून लोकसंख्या हळू वाढते. मग दुसऱ्या टप्प्यात आरोग्य सुविधा सुधारतात, मृत्यूदर कमी होतो, पण जन्मदर तेवढाच राहतो आणि लोकसंख्या अक्षरशः स्फोटासारखी वाढते. तिसऱ्या टप्प्यात शिक्षण आणि नोकरीच्या संधींमुळे जन्मदरही कमी होऊ लागतो आणि शेवटी चौथ्या टप्प्यात जन्म आणि मृत्यूदरात एक संतुलन येतं आणि लोकसंख्या स्थिर होते. पण लोकसंख्या म्हणजे फक्त एक आकडा नसतो, बरोबर ना? मग प्रश्न असा आहे की एखाद्या देशाची लोकसंख्या आतून नेमकी कशी दिसते, म्हणजे तिची रचना कशी असते?
याचं उत्तर आपल्याला मिळतं लोकसंख्या मनोऱ्यातून. हा एक आलेख असतो जो सरकारला देशात तरुण किती आहेत, वृद्ध किती आहेत, स्त्रिया आणि पुरुषांचं प्रमाण काय आहे याचं अगदी स्पष्ट चित्र दाखवतो. आणि याच माहितीच्या आधारावर भविष्यात किती शाळा, हॉस्पिटल्स किंवा नोकऱ्यांची गरज पडेल याचं नियोजन करता येतं.
आता जर हा मनोरा एखाद्या पिरॅमिडसारखा म्हणजे त्रिकोणी दिसत असेल, तर त्याचा अर्थ तिथे जन्मदर खूप जास्त आहे आणि तरुणांची संख्या प्रचंड आहे. ही एक वेगाने वाढणारी लोकसंख्या आहे.
जर मनोऱ्याचा आकार एखाद्या घंटेसारखा असेल तर ते स्थिर लोकसंख्येचं चिन्ह आहे. म्हणजे इथे जन्म आणि मृत्यूदरामध्ये एक प्रकारचा समतोल साधला गेला आहे.
आणि जर मनोरा एखाद्या उंच इमारतीसारखा सरळसोट आयताकृती असेल तर त्याचा अर्थ जन्मदर खूपच कमी झाला आहे आणि देशात वृद्धांची संख्या वाढत चालली आहे. अनेक विकसित देशांमध्ये आज आपल्याला हे चित्र दिसतं.
लोकसंख्येच्या रचनेवर परिणाम करणारी आणखी एक मोठी गोष्ट म्हणजे स्थलांतर. काही गोष्टी लोकांना आपलं गाव, आपलं घर सोडायला भाग पाडतात, जसं की बेरोजगारी, गरिबी किंवा असुरक्षितता. ह्यांना म्हणतात पुश फॅक्टर्स. तर दुसरीकडे काही गोष्टी लोकांना नवीन ठिकाणी यायला आकर्षित करतात, जसं की नोकरीच्या चांगल्या संधी, सुरक्षितता आणि उत्तम जीवनमान. हे झाले पुल फॅक्टर्स.
आणि हे स्थलांतर म्हणजे एका दुधारी तलवारीसारखं आहे. त्याचे फायदे नक्कीच आहेत, जसे की आर्थिक विकास होतो, नवनवीन कौशल्य येतात, पण त्याचबरोबर शहरांवरचा ताण वाढतो, झोपडपट्ट्या वाढतात, प्रदूषण वाढतं, असे गंभीर तोटेसुद्धा आहेत.
आणि आता आपण आलो आहोत आपल्या शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. आतापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळं एकत्र जोडून पाहूया की हे संतुलन साधण्याचं आव्हान नेमकं किती मोठं आहे. आणि बघा, हा एक विचार या सगळ्या चर्चेचं सार सांगून जातो. जर आपल्याला माणूस आणि निसर्ग यांच्यातलं हे नाजूक नातं नीट समजलं तर आणि तरच आपण विकास आणि पर्यावरण संरक्षण यांच्यात योग्य संतुलन साधू शकतो. तर मग जाता जाता हाच एक प्रश्न आपल्या सर्वांसाठी आहे. आपण मानवाचा विकास आणि पर्यावरणाचं आरोग्य यांच्यात एक खरंखुरं आणि कायमस्वरूपी टिकणारं संतुलन कसं निर्माण करू शकतो? यावर फक्त विचार नाही, तर कृती करण्याची वेळ आता आली आहे.